बँक खात्यावरती 3000 रुपये वाटप सुरू. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली असून आता पैसे काढण्यासाठी बँकांसमोर महिलांची प्रचंड गर्दी होत असल्याचे चित्र आहे. याचं मुख्य कारण तर सर्वांनाच माहीत आहे, म्हणजेच की आता लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळत आहे. पैसे काढण्यासाठी बँकेमध्ये महिलांची प्रचंड गर्दी होत असल्याचे देखील चित्र या ठिकाणी पाहायला मिळत आहे. रक्षाबंधनचा सण असल्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार असतील यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जात आहे. रक्षाबंधन आता गोडच गोड या ठिकाणी होणार आहे, कारण की पैसे वाटपाला सरकारच्या माध्यमातून मंजुरी या ठिकाणी दिली असून आता डबल हप्ता म्हणजेच की 3000 रुपये थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची चिंता या ठिकाणी मिटली आहे. तुमच्या देखील बँक खात्यावरती आपल्याला आता एकूण 3000 रुपये पाहायला मिळणार आहेत. यामध्ये जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये आता सर्वांच्याच बँक खात्यावरती जमा झाले असून आता ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे या ठिकाणी 1500 रुपये जमा केले जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळणार असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता तुमच्या देखील बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असतील आणि तुम्ही जर या ठिकाणी 14व्या हप्त्याची वाट पाहत असाल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला देखील जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्या पाठोपाठ लगेच 14वा हप्ता या ठिकाणी मिळवायचा असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहत आता सविस्तर अपडेट लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, लक्षपूर्वक पाहत चला. जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता नेमका तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 3000 रुपये जमा अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. यामध्ये आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 आणि ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये. आता यापैकी 13वा हप्ता जमा झाला आहे, म्हणजेच की 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये कधी मिळणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. आता लाडक्या बहिणींना 14व्या हप्त्याची प्रतीक्षा आपल्याला पाहायला मिळत आहे. नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार असा देखील प्रश्न आता लाडक्या बहिणींमधून उपस्थित केला जात असल्याचे चित्र आहे. लाडक्या बहिणींना आता 14व्या हप्त्याची प्रतीक्षा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मात्र आता ही देखील प्रतीक्षा संपणार आहे, म्हणजेच की 14व्या हप्त्याची देखील आता प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही, कारण की आता या ठिकाणी 13वा हप्ता जमा झाला की लगेच 14वा हप्ता देखील वाटप करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू केली जाणार असल्यामुळे आता तुमच्या बँक खात्यावरती 14व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. आता पैसे काढण्यासाठी बँकेमध्ये या ठिकाणी महिलांची प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा झाले आहेत. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला होता आणि त्या अंतर्गत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पैसे जमा झाले असून पैसे काढण्यासाठी या ठिकाणी आता बँकेसमोर महिलांची प्रचंड गर्दी होत असल्याचे सध्या चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. आता प्रत्येक महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यासाठी फक्त काळजीपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता eKYC संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. फक्त आता काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा आपल्याला प्रश्न पाहायला मिळत आहे की eKYC कधीपासून करावी, eKYC करावी लागणार का नाही. तर आता समोर आलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी इथून पुढे सर्वच लाडक्या बहिणींना eKYC ची प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करावी लागणार आहे. मात्र सध्या तरी eKYC करण्यासंदर्भामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून कोणता जार किंवा कोणतीच अपडेट या ठिकाणी समोर आली नसल्यामुळे सध्या तरी आता कोणालाच eKYC करण्याची या ठिकाणी गरज नाही. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाची अपडेट आली आहे, ते आपण पाहूयात. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तुमच्या मनातील देखील सर्व प्रश्नांची उत्तर देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता असेल, ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता असेल, म्हणजेच की सर्व प्रकारचे अपडेट या ठिकाणी आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी दुसरी महत्त्वाची अपडेट आपण पाहत आहोत. पहिली अपडेट कोणती होती तर eKYC करण्यासंदर्भामध्ये पहिली अपडेट या ठिकाणी आपण पाहिली आहे. त्यानंतर आता दुसरी महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे, ती आपण पाहूयात. आणि सर्वात शेवटी नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे ते देखील पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला.
तर आता या ठिकाणी दुसरी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जर तुमची एक चूक झाली तर या ठिकाणी तुमची मोठी फसवणूक देखील होऊ शकते. तुमच्या बँकेतील रक्कम आता गायब देखील या ठिकाणी होऊ शकते. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. आता या ठिकाणी मोबाईलवरती म्हणजेच की सोशल मीडियावरती आता अनेक या ठिकाणी लिंक व्हायरल केल्या जात आहेत आणि लिंकच्या माध्यमातून फसवणूक करण्याचा डाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक पाहत चला. जर तुमची एक चूक झाली तर तुमच्या बँकेतील सर्व रक्कम या ठिकाणी गायब देखील होऊ शकते. त्यासाठी फक्त काळजीपूर्वक पाहत चला. आता सरकारच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना सतर्कतेचा इशारा या ठिकाणी देण्यामध्ये आला असून कोणत्याही लाडक्या बहिणींनी कोणत्याही लिंकला क्लिक करू नका असे आव्हान या ठिकाणी केले जात आहे. जर तुम्ही या ठिकाणी बनावट लिंक असतील, फ्रॉड लिंक असतील किंवा या ठिकाणी फसवणूक करणाऱ्या लिंकवरती जर तुम्ही या ठिकाणी क्लिक केले तर या ठिकाणी तुमची मोठी फसवणूक होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे कोणत्याही लिंकवरती क्लिक करू नका असे आव्हान केले जात आहे. जर फसवणूक झाली तर 1930 या हेल्पलाईनवरती कॉल करा असे देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये येत आहे. पुन्हा एकदा सांगत आहे, मोबाईलवरती म्हणजेच की सोशल मीडियावरती या ठिकाणी बनावट लिंक व्हायरल केल्या जात आहेत आणि अशा लिंकच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची फसवणूक केली जात असल्यामुळे अशा कोणत्याही लिंकवरती क्लिक करू नका असे आवाहन या ठिकाणी केले जात आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींना सतर्कतेचा इशारा या ठिकाणी देण्यामध्ये आलेला आहे. अशा प्रकारची ही देखील अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. तर आता तिसरी अत्यंत महत्त्वाची अपडेट ती समोर आली आहे, ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींची या ठिकाणी चौकशी सुरू आहे, पडताळणी सुरू असून 26 लाख लाडक्या बहिणी या ठिकाणी अपात्र केल्या जाणार आहेत. लक्षपूर्वक पाहत चला, फक्त पात्रच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलैचा या ठिकाणी 13वा हप्ता जमा झाला असून ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता फक्त पात्र असणाऱ्याच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेची आपल्याला पडताळणी पाहायला मिळत आहे. 26 लाख लाडक्या बहिणींची या ठिकाणी पडताळणी किंवा चौकशी सुरू असल्याचे या ठिकाणी सांगण्यामध्ये येत आहे. एका कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. एका कुटुंबामध्ये फक्त दोनच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता 26 लाख लाडक्या बहिणींची पडताळणी सुरू झाली आहे. 26 लाख महिलांची यादी या ठिकाणी तयार झाली असून या महिलांची आता चांगलीच चौकशी सुरू असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्वच महिलांचे आता विभागानुसार चौकशी या ठिकाणी सुरू असून 26 लाख महिला या ठिकाणी अपात्र होण्याची दाट शक्यता पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत सुद्धा ना, म्हणजेच की बसत नसताना सुद्धा ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्याचे काम सुरू असून आता या ठिकाणी 26 लाख महिलांची यादी जाहीर झाली असून या 26 लाख महिलांची आता पडताळणी सुरू आहे. सर्व महिलांची या ठिकाणी विभागानुसार आता चौकशी करण्यामध्ये येणार असून ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नाहीत अशा महिलांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये येणार आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या सर्व निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला या ठिकाणी कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, महिलांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा होत असल्यामुळे या ठिकाणी आता बँकेमध्ये महिलांची चांगलीच गर्दी पाहायला मिळत आहे. पैसे काढण्यासाठी महिलांची गर्दी या ठिकाणी होत असल्याचे चित्र आहे. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर म्हणजे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा केले जात आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे बँकेमधून पैसे काढण्यासाठी लाडक्या बहिणींची गर्दी पाहायला मिळत आहे. रक्षाबंधनापूर्वीच या ठिकाणी जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर आता या ठिकाणी ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता देखील लगेच मिळणार का, त्यानंतर कधी मिळणार, किती वाजता मिळणार असे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले जात असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार ते आपण आता सविस्तर पाहूयात. लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता 1500 रुपयांचा हप्ता या ठिकाणी काढण्यासाठी महिलांची बँकेमध्ये या ठिकाणी गर्दी पाहायला मिळत आहे. आणि आता सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा झाल्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळत आहे. रक्षाबंधनचा सण असल्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता लगेच मिळणार का याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले असून आता सगळ्यांना ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. कारण की आता सर्वांच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा झाला असून आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणजे आता ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता लवकर तुमच्या बँक खात्यावरती हस्तांतरित केला जाणार आहे, वर्ग केला जाणार आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाल्यानंतर ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये कधी असा प्रश्न या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि त्याच संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत, लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता लाडक्या बहिणींना म्हणजेच की या ठिकाणी जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे याची आता काळजी मिटली आहे, याची चिंता मिटली असून आता सर्वांचे लक्ष ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याकडे लागले असून आता ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो आता लवकरच मिळण्याची दाट शक्यता आहे आणि याचे तीन कारणे या ठिकाणी समोर आले आहेत. पहिलं कारण कोणतं आहे तर आता रक्षाबंधनचा सण असल्यामुळे सरकारच्या माध्यमातून जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यापाठोपाठ आता लगेच 14वा हप्ता देखील या ठिकाणी जाहीर करण्याची दाट शक्यता आहे. कारण की रक्षाबंधनचा सण असल्यामुळे लाडक्या बहिणींचे भाऊ लाडक्या बहिणींना चांगलं गिफ्ट देण्याची या ठिकाणी दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे आणि याच कारणामुळे आता ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता लवकरच जमा होण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर आता दुसरं कारण जर पाहायला गेलं तर आता ऑगस्ट महिना सुरू असल्यामुळे ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा ऑगस्ट महिन्यातच सरकारला द्यावा लागणार असल्यामुळे आता लवकरच या ठिकाणी 14वा हप्ता देखील वाटप करण्याची दाट शक्यता आहे. आणि तिसरं कारण कोणतं आहे तर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे ऑगस्ट महिन्याचा या ठिकाणी 14वा हप्ता लवकर देण्याची दाट शक्यता आहे. कारण की सरकारला देखील लाडक्या बहिणींची गरज आहे. म्हणजेच की सर्व गोष्टींचा जर विचार केला, म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर साधारणतः 15 ऑगस्टपर्यंत लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा जमा होण्याची दाट शक्यता आहे. जर काही कारणास्तव 15 ऑगस्टपर्यंत लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा जमा झाला नाही तर मग ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा केले जातील. सध्या तरी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा झाला असल्यामुळे लाडक्या बहिणींना काहीसा दिलासा या ठिकाणी मिळाला आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.